नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे, मग ते छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी. आमच्या चॅनलवर वाक्ये, ग्रामर म्हणजे A to Z इंग्रजी शिकवलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमची मित्रमैत्रिणी, प्रियजनांना त्याचा लाभ घेता येईल. त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजपासून आपण बघणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य, म्हणजे 25ची खूप महत्त्वाची आहे, संभाषणातील वाक्य आहे, ती बघणार आहोत. चला तर मग सुरू करू. पहिलं वाक्य बघूया. मला झोपायलाच हवं. मला झोपायलाच हवं कसं येणार? I have to go to sleep. I have to go to sleep. झोपायलाच हवं, लाच हवं म्हणून have to वापरलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, सीमा आता 18 वर्षाची आहे. सीमा आता 18 वर्षाची आहे. वाक्य येणार Seema is 18 now. Seema is 18 now. तिसरं वाक्य, मी परत येईन. मी परत येईन. वाक्य येणार I will be come back. I will be come back. हे वाक्य फ्युचरमधलं आहे, भविष्यकाळातील आहे, साध्या भविष्यकाळातील. चौथं वाक्य बघा, मला शब्द आठवत नाही. मला शब्द आठवत नाही म्हणजे काय? दुःखी ज्यावेळी प्रसंग असतो, दुःखी घटना असतं, त्यावेळी आपण म्हणतो की मला काही बोलावंसं, बोलता म्हणजे बोलता येत नाही, म्हणजे आपण बोलू शकत नाही त्यावर, म्हणून अशा प्रकारचं हे वाक्य आहे. म्हणजे बोलू शकत नाही म्हणजे दुःखी प्रसंग, त्यासाठी हे यूज केलं जातं. वाक्य आहे I am at a loss for words. I am at a loss of words. त्याच्यानंतर पाचवं आहे, हे कधीही संपणार नाही. हे कधीही संपणार नाही. वाक्य येणार This is never going to end. This is never going to end. इथे नाही आहे आणि इथे निगेटिव्ह शब्द नेव्हर आलेला आहे, लक्षात ठेवा. नो, नेव्हर, नन यासारखे निगेटिव्ह शब्द असतात, त्याच्यामुळे नाही म्हणून तुम्ही म्हणत असाल की निगेटिव्ह शब्द कुठे आहे, तर यामध्ये नेव्हर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य, मला फक्त काय बोलावे ते माहीत नाही. मला फक्त काय बोलावे ते माहीत नाही. वाक्य येणार I just don't know what to say. I just don't know what to say.
त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी डोंगरात आहे. मी डोंगरात आहे म्हणजे डोंगरावर तिकडे आहे. वाक्य येणार I am in the mountains. I am in the mountains. त्याच्यानंतर आठवं, ते अलीकडील, अलीकडील म्हणजे आत्ताचे चित्र आहे का? ते अलीकडील आत्ताचे चित्र आहे का? वाक्य आहे कुठलं? इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, प्रश्नार्थक वाक्य आहे. त्यामुळे आणि आहे का, हो की नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे सहाय्यकारी क्रियापदापासून सुरुवात होते. म्हणून वाक्य कसं येणार? Is it a recent picture? Is it a recent picture? आणि वाक्य असतं, साधं वाक्य असतं, ते अलीकडील आताचे चित्र आहे असं वाक्य असतील तर, वाक्य असेल तर त्यावेळी काय येणार? जे सब्जेक्ट असतो, कर्ता, तो पहिल्यांदा येणार, म्हणजे इट पहिल्यांदा येणार. It is a recent picture. It is a recent picture असं साधं वाक्य येणार. इथे काय आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे म्हणून इथे is it आलेलं आहे. लक्षात ठेवा, सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा येतो, त्याच्यानंतर सब्जेक्ट येतो आणि त्याच्यानंतर व्हर्ब वगैरे असेल आणि जो राहिलेला भाग असतो तो नंतर येतो. अशा कंडिशनमध्ये हो की नाही, हो की नाहीच्या प्रश्नामध्ये. त्याच्यानंतर नववं वाक्य, माझ्याकडे वेळ आहे की नाही हे मला माहीत नाही. माझ्याकडे वेळ आहे की नाही हे मला माहीत नाही. वाक्य येणार I don't know if I have the time. I don't know if I have the time. त्याच्यानंतर दहावं वाक्य, तू माझ्यापेक्षा चांगल्या स्थितीत आहे. तू माझ्यापेक्षा चांगल्या स्थितीत आहेस. वाक्य येणार You are in better shape than I am. You are in better shape than I am. हे वाक्य डिग्रीमधलं वाक्य आहे, लक्षात घ्या. इथे काय केलं आहे? कम्पॅरिझन केलेलं आहे. ही कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे. त्यामुळे इथे काय झालेलं आहे? बेटर दॅन आलेलं आहे. बेटर आणि दॅन I am म्हणजे हे कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे. अँड शेप, शेप म्हणजे स्थितीत, म्हणून हे वाक्य कसं आलेलं आहे? You are in better shape than I am. तुम्ही जर आमच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल, कारण ही जी सगळी वाक्य दिलेली आहेत ती आपल्या मागील व्हिडिओजमध्ये आपण जे काही शिकलो त्याच्यावरचीच वाक्य आहे. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर बघितली नसेल तर पहिल्यापासून बघा आणि त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या. मी तुम्हाला ह्यासाठीच सांगत असतो, कारण त्या आता जी वाक्य आहेत ती तुम्हाला ती त्याचा सराव केल्याशिवाय, ते बघितल्याशिवाय, व्हिडिओ बघितल्याशिवाय डायरेक्टली कळणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित बघा, उशीर झाला तरी पण चालेल, पण व्यवस्थित स्टेप बाय स्टेप करत करत या. त्याच्यानंतर 11वं वाक्य बघा, तू माझ्या मार्गात आहेस. तू माझ्या मार्गात आहेस. वाक्य आहे ना You are in my way. You are in my way. त्याच्यानंतर 12वं वाक्य, याची किंमत 50 रुपये असेल. याची किंमत 50 रुपये असेल म्हणजे भविष्यकाळाचं वाक्य आहे, म्हणून इथे विल आलेलं आहे, will be.
वाक्य येणार, This will be cost ₹50. This will be cost ₹50. त्याच्यानंतर 13वं वाक्य, मी तुम्हाला दिवसाला 200 रुपये देतो. मी तुम्हाला दिवसाला 200 रुपये देतो. साधं वाक्य म्हणून वाक्य येणार, I give you ₹200 a day. I give you ₹200 a day. 200 रुपये म्हणजे 200. त्याच्यानंतर 14वं वाक्य, कारण तुम्हाला एकटे एकटे राहायचे नाही. कारण तुम्हाला एकटे राहायचे नाही. वाक्य येणार, It's because you don't want to be alone. It's because you don't want to be alone. त्याच्यानंतर 15वं वाक्य, असे होणार नाही. असे होणार नाही. वाक्य येणार, That won't happen. That won't happen. त्याच्यानंतर 16वं वाक्य, मी तुम्हाला त्रास न देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करीन. मी तुम्हाला त्रास न देण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन. वाक्य येणार, I will do my best not to disturb you. I will do my best not to disturb you. इथे तुम्ही ट्राय पण यूज करू शकता, म्हणजे I will try my best not to disturb you. Do किंवा ट्राय दोघीपैकी काहीही वापरलं तरी ते बरोबरच आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य, मला आश्चर्य वाटतं की हे इतर प्रत्येकासाठी समान आहे का? मला आश्चर्य वाटतं की हे इतर प्रत्येकासाठी समान आहे का? वाक्य येणार, I can only wonder if this is the same for everyone else. I can only wonder if this is the same for everyone else. लक्षात घ्या, हे वाक्य जरी प्रश्नार्थक वाटत असलं तरी हे प्रश्नार्थक वाक्य नाही आहे, साधं वाक्य आहे. साध्या वाक्यामध्ये असा प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे क्वेश्चन्स मार्क आलेलं आहे. जर प्रश्नार्थी असतं, रिअली प्रश्नार्थी असतं, तर त्यावेळी काय असतं आलेलं असतं? तर सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा आलेलं असतं. कॅन पहिल्यांदा येईल, त्याच्यानंतर आय येणार होतं. पण इथे तसं झालेलं नाही. हे साधं वाक्य आहे. त्या साध्या वाक्यातून प्रश्न विचारल्याची भावना व्यक्त झालेली आहे, म्हणून इथे क्वेश्चन्स मार्क दिलेला आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं वाक्य बघा, मी उद्या परत आल्यावर त्यांना फोन करेन. मी उद्या परत आल्यावर त्यांना फोन करेन. आता करणार आहे म्हणजे भविष्यकाळ, म्हणून काय येणार? I will call them tomorrow when I come back. I will call them tomorrow म्हणजे मी त्यांना काय आल्यावर काय करी, कॉल करीन, फोन करेन. I will call them tomorrow when I come back. त्याच्यानंतर 19वा वाक्य. मला नेहमीच रहस्यमय पात्रे जास्त आवडायची. मला नेहमीच रहस्यमय पात्रे जास्त आवडायची. लक्षात घ्या, आवडायची भविष्य भूतकाळ आहे, तो गेलेली क्रिया आहे, म्हणून इथे काय आलेलं आहे? लाईक्ड आलेलं आहे. I always like mysterious characters more. I always like mysterious characters more. इथे लक्षात घ्या, जे इम्पॉर्टंट शब्द आहेत, महत्त्वाचे शब्द आहेत, ते आम्ही काय केलेलं आहे? कलराईज केलेलं आहे, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील म्हणून. रहस्यमय पात्रे हे जरा म्हणजे माहीत नसलेला असा शब्द आहे, त्यामुळे इथे काय केलेलं आहे? ते कलराईज केलेलं आहे, कलर केलेलं आहे मिस्टेरियस कॅरेक्टर्स. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वां वाक्य बघा. तुम्ही झोपले पाहिजे. तुम्ही झोपले पाहिजे. वाक्य ना, You should sleep. You should sleep. त्याच्यानंतर 21वं वाक्य. मी तिला दुसरे तिकीट पाठवायला सांगितले. मी तिला दुसरे तिकीट पाठवायला सांगितले. सांगितलेलं आहे, भूतकाळ आहे तो, म्हणून वाक्य कसं येणार? I told her to send me another ticket. I told her to send me another ticket. Her म्हणजे तिला पाठवायला सांगितले. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वां वाक्य. तू माझ्यासाठी खूप अधीर आहेस. तू माझ्यासाठी खूप अधीर आहेस. वाक्य ना, You are so impatient with me. You are so impatient with me. अधीर, अधीर म्हणजे उत्कंठित आहे, म्हणून त्याचा शब्द इंग्रजी येतो इम्पेशंट, म्हणून ते आलेलं आहे You are so impatient with me. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वां वाक्य बघूया. मला गणित कधीच आवडले नाही. मला गणित कधीच आवडले नाही. कधीच आवडले नाही म्हणून इथे नेव्हर आलेलं आहे आणि लाईक झालेलं आहे, कारण आवडले नाही म्हणजे आवडलेले नाही भूतकाळाचं वाक्य आहे आणि प्लस ते काय आहे? निगेटिव्ह आहे वाक्य, म्हणून I never liked maths. गणित म्हणजे मॅथ्स. त्याच्यानंतर 24वां वाक्य. ते दुर्दैवाने खरे आहे. ते दुर्दैवाने खरे आहे. वाक्य ना, It is unfortunately true. It is unfortunately true. इथे दुर्दैवाने म्हणजे अनफॉर्च्युनेटली आलेलं आहे. आता ते दुर्दैवाने खरे आहे का असा जर प्रश्न असता, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स जर असतं तर काय आलेलं असतं? तर इट नंतर जाणार, इज पहिल्यांदा येणार, सहाय्यकारी क्रियापद पहिल्यांदा येणार होतं. म्हणजे Is it unfortunately true?
Is it unfortunately true? म्हणजे ते दुर्दैवाने खरे आहे का, असं वाक्य झालं असतं. हे लक्षात घ्या. साधं वाक्य, परत प्रश्नार्थक वाक्य, त्याच्यानंतर निगेटिव्ह वाक्य हे खूप महत्त्वाचे आहेत. आणि त्याप्रमाणे साध्या वाक्याचं आपल्याला निगेटिव्ह वाक्य पण बनवता आलं पाहिजे आणि निगेटिव्ह वाक्याचं आपल्याला साधं वाक्य पण बनवता आलं पाहिजे, म्हणजे आपल्याला सराव होऊन जाईल असा, म्हणून सांगतो आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघू आपण 25वं वाक्य. नाही, मी नाही, तुम्ही आहात. नाही, मी नाही, तुम्ही आहात. वाक्य कसं येणार लक्षात घ्या. नाही, मी नाही म्हणजे no, I am not. No, I am not असं होणार. आणि तुम्ही आहात, तुम्ही आहात म्हणजे you R. You R म्हणजे हे वाक्य बघायला गेलं तर, साधं बघायला गेलं तर ह्याच्यासारखं आहे ते, एक्सक्लामेटरीसारखं वाक्य आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, No, I am not, you are असं हे वाक्य आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल की खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे याचा सराव होणे पण खूप महत्त्वाचे आहे. आणि ही सगळी वाक्य जी आहेत ती अगोदर झालेली आहेत असं नाही आहे, पण अगोदर आपण जे काही शिकलेलो आहोत त्याच्यापैकी ही वाक्य आहेत. म्हणजे त्याचा तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येतील की कसली वाक्य आहेत आणि कशी बनवली आहेत. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा आणि त्याप्रमाणे ती सराव करत राहा. अशी आपण आता सरावाची वाक्य आजपासून आपण बघणार आहोत, जी आपण पहिल्यांदा बघितलेली नाही आहे. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा आणि जास्तीत जास्त सराव करा. त्याचप्रमाणे तुमची मदत करण्यासाठी आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, हे तुम्हाला माहितीच असेल. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील, स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण बरीचशी माहिती आहे. त्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ. तिथे पण आम्ही सिरीज वगैरे देत असतो. इंग्रजी जास्त ॲड असते तिथे, त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. त्याचप्रमाणे लिंक्डइन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ, तिथे पण तुम्ही आम्हाला नक्की भेट द्या. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नवीन सरावाची वाक्य घेऊन आणि तीच पण खूप महत्त्वाची नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत तुम्ही सराव करत राहा. धन्यवाद.